फुले शाहू आंबेडकरांची वारी आपल्या गावाच्या दारी हा संकल्प की तथा कार्यक्रम घेऊन चंद्रजी पवार पक्षाच्या ओबीसी आघाडीच्या वतीने लोहा कंधार मतदारसंघामध्ये चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरपर्यंत वारी हे घेण्यात येणार आहे. आपल्या लोहा कंधार मतदारसंघामध्ये ओबीसी आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हा लेवलचे, राज्य लेवलचे सर्व पदाधिकारी हे प्रत्येक गावागावामध्ये येणार आहेत, असे आवाहन काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे ओबीसी आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हा माजी जिल्हा परिषद सदस्य रामचंद्रजी येईलवाड यांनी केले. चला तर मग जाणून घ्या समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
नमस्कार, मी रामचंद्र येईलवाड. उद्या दिनांक चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर पाच दिवस शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी आपल्या गावाच्या दारी हा कार्यक्रम लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब पक्षाच्या ओबीसी आघाडीच्या वतीने आयोजित केला आहे. हा दुसरा टप्पा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये वीस जिल्ह्यामध्ये वीस मतदारसंघामध्ये पाच दिवसामध्ये पन्नास पन्नास गावं याप्रमाणे हजार गावामध्ये हा कार्यक्रम राबवला. आता ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही चौवेचाळीस मतदारसंघामध्ये पन्नास पन्नास गावं याप्रमाणे बावीसशे गावामध्ये जात आहोत. आणि शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार व शरदचंद्र पवार साहेब ज्यांनी संसदीय लोकशाहीमध्ये आपले पन्नास वर्ष देशाच्या राष्ट्रीय राजकारणामध्ये खर्च केले, त्यांनी अनेक निर्णय केले, अनेक कार्यक्रम राबवले आणि आजही राबवत आहेत. त्यांना अनेक जण सोडून गेले, अनेक संकट आले, त्यांचा पक्ष तोडला, पक्ष फोडला, त्यांच्या आमदारावर डाका पडला, त्यांच्या निशाणीवर डाका पडला, तरी नवी निशाणी घेऊन चौऱ्याऐंशी वर्ष वयाचा योद्धा शरदचंद्र पवार साहेब शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी आपल्या गावाच्या दारी ओबीसी आघाडीच्या वतीने आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. आम्ही येत आहोत. आपण सगळेजण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. ती गावाची यादी प्रसिद्ध होत आहे. जवळपास उद्या बाबुळगाव तालुका कंधारपासून सुरू बाबुळगाव, गंगनबीड, घोडज, संगमवाडी, पाताळगंगा, उमरज, तळ्याचीवाडी, शेकापूर, बिजेवाडी, खंदारेवाडी, पानशेवडी, गौळ, फुलवळ हा चौदा सप्टेंबरचा कार्यक्रम आहे. रविवार पंधरा सप्टेंबरला सकाळी आंडगा, त्यानंतर माळेगाव, लिंबोटी, माळाकोळी, खेडकरवाडी, पोलीसवाडी, मंगरूळ, बेरळी, देऊळगाव, चितळी, हिप्परगा, धानोरा, मक्ता व बोरगाव, हाकनाक तालुका लोहा या गावांमध्ये उद्या पंधरा सप्टेंबरला आहोत. सोमवार सोळा सप्टेंबरला सकाळी नवरंगपुरा, कोटबाजार, भादरपुरा, मानसपुरी, गोगदरी, बाचोटी, चिंचोली, वरवंड, तेलूर, धानोरा, कवटा, काटकळंबा व शेवट बारूळ हा सोळा सप्टेंबरचा कार्यक्रम आहे. मंगळवार सत्तावीस सप्टेंबर सॉरी सतरा सप्टेंबर मंगळवारी सकाळी इमामवाडी, वंजारवाडी, कलंबर खुर्द, बा बामणी, मंगलसांगवी, नंदनवन, कलंबर बुजुर्ग दुपारी, त्यानंतर तेलंगवाडी, उस्माननगर, लोंढे सांगवी व सायंकाळी वडेपुरी अशा गावांमध्ये सतरा सप्टेंबर जो मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस आहे त्या दिवशी या गावात आम्ही येत आहोत. त्यानंतर बुधवार अठरा सप्टेंबर सकाळी गोलेगाव, हाडोळी, किरोडा, आजमवाडी, धावरी व दुपारी दोन वाजता लोहा विश्रामगृहावर पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. त्यानंतर चार वाजता पारडी, पिंपळगाव, धानोरा व पोखरभोसी आणि अठरा सप्टेंबरला या कार्यक्रमाचा समारोप होईल. पोखरभोसी येथे, पोखर पोख हां पोखरी येथे आणि त्यानंतर मुंबईला जाणार आहोत. आमच्याकडे प्रमुख वक्ते म्हणून भंडारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी आघाडीचे विजयकुमार नवखरे हे लाभणार आहेत. त्यांच्यासोबत या विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक रामचंद्र येलवाड यांची उपस्थिती असणार आहे. त्याबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लोहा कंधारचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी वेळ काढून आपल्या आपल्या भागातील, आपल्या आपल्या परिसरातील गावात जनतेला सांगून, कार्यकर्त्याला सांगून या कार्यक्रमाची तयारी करावी आणि कार्यक्रमाला उपस्थित राहावं. उद्या सकाळी नऊ वाजतापासून या शिव फुले शाहू आंबेडकरांच्या वारीची सुरुवात होत आहे आणि आपल्या गावाच्या पारी आम्ही येत आहोत, आपल्या गावाच्या दारी येत आहोत सकाळी नऊ वाजता. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.